नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण सदोतीस अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण टाकत आहोत उंची. तर उंची मी पंधरा इंचाची टाकते. ब्लाऊज शिवून हा चौदा इंचावर होऊन जातो. आता आपण ही आता ही लाईन आपण आखून घेतली. आता आपल्याला शोल्डर टाकायचं आहे साडेपाच इंच. सदोतीस आणि अडतीस साईजला तुम्ही हे माप वापरू शकता, एकदम परफेक्ट येऊ शकतं. आणि हे सगळं कस्टमरच्या मापावरच मी सांगते तुम्हाला. पावणे सहा इंच आपल्याला मोंड्यासाठी घ्यायचं आहे. तुम्ही सदोतीस साईज घेत असाल तर साडेपाच घ्या आणि अडतीस घेत असाल तर पावणे सहा घ्या. आता आपल्याला हा अडतीस साईजचा घ्यायचा आहे, तर मग मी पावणे सहा घेतले. आता अर्धा इंच मी थोडंसं पाठीमागं आले. मी हर एक ब्लाऊजमध्ये तुम्हाला सांगितलं आहे का ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करतो तर अजिबात कुठेही मोंड्यामध्ये चून वगैरे पडत नाही आणि लूज पडत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो, मोंड्यामध्ये व्यवस्थित येत नाही. तर पाठीमागचा आपण जो आकार देतो तो आपल्याला दीड इंचावर द्यायचा आहे आणि फ्रंट आकार द्यायचा आहे आपल्याला एक इंचावर. आता हा झाला आपला कंप्लीट मोंडा तयार. आता आपल्याला अडतीसचा चौथा भाग काढायचा आहे. तर आपण टेप फोल्ड करून अशा पद्धतीने काढू शकतो. जे नवीन आहे मी त्यांच्यासाठी सांगते आणि मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. साडेनऊ इंच आपल्याला अडतीस भाग आलाय. कुठलाही पण साईज असू द्या, आपल्याला चौथा भाग अशा पद्धतीनेच काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच मिक्स करायचे आहेत. ते आपल्याला शिलाई मार्जिन असते. आता हे टोटल माप किती बसतंय नीट लक्षात घ्या. साडे अकरा इंच, तर खाली अकरा इंच जरी घेतलं तरी चालतंय. आता खाली अकरा इंच घेतलं तर मग मी त्याच्यानंतर परत दीड इंच पाठीमागं आले, ते आपल्याला शिलाई फिटिंगसाठी. किंवा आता जे नवीन आहेत मी त्यांच्यासाठी सांगते का मी याच्या अगोदर पण फोडून सांगितलं, जर आपल्याला कमरेचं माप असेल तर कमरेचा चौथा भाग अधिक त्याच्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचं. एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन जाते अशा पद्धतीने. आता आपल्याला ह्या दोन याचा सेंटर जरी काढला तरी पण चालते. ज्यावेळेस आपण आकार देतो पावणे सहावर अशा पद्धतीने. आता हा मधला पॉईंट झाला आणि साडेनऊची घडी जिथपर्यंत आली इथपर्यंत आली साडेनऊची घडी बरोबर. मग हा आकार हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. तर खूप कमी वेळामध्ये आपण कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. सव्वा दोन इंच आपण गळ्यासाठी घ्यायचे आहे. सव्वा दोन घ्या किंवा अडीच घ्या, एकदम परफेक्ट बसते. सव्वा दोन घेतले. पाठीमागचा गळा आहे दहा इंचावर. वरती सव्वा दोन घेतले तर खाली मी सव्वा तीन साडेतीन जरी घेतलं तरी चालते. तर मी सव्वा तीन घेतले. ज्याला डीप गळा लागतो त्याला खालच्या साईडला मग थोडंसं जास्त माप घेतलं तरी पण चालेल, किंवा एखाद्याला डीप आवडत नाही तर मग वरती मी सव्वा दोन घेतले तर खाली पण सव्वा दोनच घ्या किंवा अडीच घ्या. व्यवस्थित गळा गोल आकारामध्ये येऊन जातो. परत एकदा आपण उंची मोजूया.
आता ही पंधरा इंच शिवून चौदा इंचावर होऊन जाते. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरण्याचा, तर त्यांनी अर्धा इंच इथं उतार द्या आणि ती लाईन आपल्याला पूर्ण कवर अशा पद्धतीने कटिंग करा. एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार. ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, ज्यांना प्रॉब्लेम येतोय त्यांनाच, आणि ज्यांना शिवण्यामध्ये हा प्रॉब्लेम काढता येतो तर त्यांनी उतार नाही दिला तरी पण चालतोय. तर आपण याच्या अगोदर कटिंग करून घेऊ. आता मला शिवतानाच मी याचा उतार पूर्ण पॅक करून ठेवते, तर मग मला गरज पडत नाही. आता आपण डायरेक्ट याच्यावर कटिंग कशी करायची तर मी तुम्हाला सांगते. आता हे माप जसं आहे तसं आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचंय आणि याला पूर्ण आखून घ्यायचंय. आता खुली बाजू माझ्याकडून आली आणि बंद बाजू समोरून गेली तर काही हरकत नाही. आपल्याला मोंड्याकडून बंद बाजू जरी असली आणि माझ्याकडून जरी असली तरी काही हरकत नाही, आपल्याला दोन्ही बाजू ओपन असल्या तरी चालतंय. आता हे पूर्ण जसं आहे तसं मी पूर्ण आखून घेतलं. आता मी याला बाजूला करते, मला थोडंसं दिसतंय तर मग मी मार्किंग करून घेतली. तरी पण आपल्याला चेक करायचे गळ्याकडून सव्वा दोन इंच आहे का नाही, बरोबर सव्वा दोन इंच आहे. समोरचा गळा आपल्याला जास्त पण नको आहे कस्टमरला, तर साडेसहाचा घ्यायचा आहे आणि नंतर मग शिवून तो सहा इंचाचा होऊन जातो. आणि जरी एखाद्याला डीप लागत असेल तर तुम्ही सात इंचापर्यंत घेऊ शकतात. चौकोन करून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, बरोबर. आता हा मोंड्याचा आकार मला नॉर्मल लक्षात येतोय का अर्धा इंच आपल्याला फ्रंट मोंडा हा जास्त घ्यावा लागतोय, तर मग मी याला आकार देऊन घेतला, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, कंपल्सरी उंचीमध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे, कारण आपण हा डायरेक्ट अस्तरवर कटिंग करतोय कटोरीसाठी. तर हे अगोदर आपण एक इंच जास्त घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, तीन इंच क्रॉस पट्टी वरच्या लाईनपासून धरायची. नीट लक्षात घ्या, हा गळ्याचा भाग आहे, ही मी गळ्या साईडनी तीन इंच किंवा पावणे तीन इंच जरी घेतलं, जवळजवळ पावणे तीन इंच घ्या, काही हरकत नाही. आणि इकडून सव्वा दोन इंच घ्या, सव्वा दोन इंच घेतले. आता ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. आता ही लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडासा आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीला, जसं सगळ्यांना माहीतच आहे का क्रॉस पट्टीला थोडासा आकार येऊन जातो, बरोबर. मग हा आकार तुम्ही अर्ध्या इंचावर जरी दिला तरी पण चालतंय. आता आपल्याला कटोरी टाकायची सहा इंचाची, अडोतीस छातीचा ब्लाऊज आहे, सहा इंचाची आपण कटोरी टाकू. तुम्ही जर सदोतीस साईजचा घेताय तर तुम्ही पावणे सहाची जरी टाकली तरी पण चालते. आता ही लाईन आपण वरपर्यंत सरळ घेऊ. सरळ लाईन घेतली, नीट लक्षात घ्या.
आणि एक इंच मी गळ्याजवळ पण वरती घेतले, एक मार्किंग केले. आता मी तुम्हाला दाखवते का जे आपण सरळ लाईन आखून घेतली आणि हा एक इंचाचा पॉईंट दिला, त्याला नॉर्मल आपल्याला आकार देऊन घ्यायचा. जसं तुम्ही ह्या पट्टीने पण आकार देऊ शकतात, जसं मी तुम्हाला दाखवते, किंवा तुम्ही डायरेक्ट जरी हाताने आकार दिला तरी अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी कटोरी येऊन जाते. तर बघू शकता तुम्ही, आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली. आता आपण हेच जर पेपरवर कटिंग केली असती तर आपल्याला कपड्यावर कटिंग करताना हे एक इंच वेगळं वेगळी क्रॉसपट्टी काढावी लागली असती, पण आपण हे डायरेक्ट याच्यावर कटिंग केली तर आपल्याला वेगळी क्रॉसपट्टी काढायची गरज नाही. तर ही खालच्या लाईनपासून आपल्याला कट करायची. कंटिन्यू व्हिडिओ पाहत चला, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते आणि जे जुने आहेत त्यांच्यासाठी पण सांगते. कारण काय होतं, जेवढं तुम्ही व्हिडिओ बघता तेवढं तुम्हाला कटिंग करायला सोपं पडतं आणि जेवढं आपण पेपर कटिंग करतो तर तेवढं आपल्याला कोणताही ब्लाऊज असू द्या एकदम सोपं येऊन जातं. आता मी क्रॉस पट्टी थोडीशी जास्त ठेवली, बाकीचे माप आहे तसंच आहे, फक्त मी इकडच्या बाजूने अर्धा इंच ठेवली. आता ही आपली क्रॉस सॉरी ही आपली आता कटोरी एकदम परफेक्ट अशी निघून आली. तर याची आपण कटिंग केली. आता बघू शकतात आपण कटोरी अशा पद्धतीने काढली, जसं मी तुम्हाला दाखवते. आता कटोरीमध्ये कोणते कोणते बदल करायचे आहेत आणि कसे बदल केले पाहिजे, तुम्ही जे मी कटोरी कशी वाढवायची जसं मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते, तर हर एक व्हिडिओमध्ये ह्याच पद्धतीने आपल्याला कटोरी ब्लाऊजमध्ये वाढवायचे, बाकी दुसरं काहीच करायचं नाही. छोटे छोटे बदल असतात त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर हा आता आपल्याला फक्त कटोरी वाढवायची. तर कटोरीसाठी आपण जी छोटी कटोरी निघली ती घ्यायची. अशा पद्धतीने आपण कटोरी ठेवून घेतली. जशी कटोरी आहे तशी आपल्याला ठेवून घ्यायची. आता कटोरीचा मध्यंतर काढायचा आहे, जेवढा येईल तेवढा. आता आपल्याला अशा पद्धतीने सहा इंचाची आपण कटोरी घेतली तर तीन इंचावर एक मार्किंग करायची. तीन इंचावर एक मार्किंग झाली तर खाली आपल्याला एक इंच खाली यायचं आहे, बरोबर. एक इंच आपण खाली आलोय. समोरच्या बाजूने आपण एक इंचच घ्यायचं आहे, जास्त नको आहे, कारण व्यवस्थित कटोरी बसती. एक इंच घ्या किंवा सव्वा इंच घ्या, सव्वा इंच घेऊया आणि एक इंच जरी घेतलं तरी काही हरकत नाही. आणि थोडंसं इकडं बाहेर काढायचं आहे आपल्याला.
ही बाजू आपण गोल करून घेऊ व्यवस्थित आणि नंतर मग याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही कटोरी जवळजवळ पूर्ण अडतीस आणि सदोतीस साईजला रेडी झाली. तर काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा, डाऊटनुसार आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जे तुमचे व्हिडिओ जे तुमचे प्रश्न असतील ते पण माझ्यापुढे मांडा, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यावर नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, कारण हर एक कमेंटचं आपण उत्तर देतोय. आता याचा टक्स कसा घ्यायचा सगळ्यात मोठा प्रश्न. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का टक्स चपटा येतो किंवा जास्तच टोक दिसतं, तर तसं न येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर एकतर आपण हा कंपल्सरी तीन इंचाचा टक्स घेऊ शकतो किंवा ज्यांना जास्त टक्स आवडत नाही तर त्यांनी ती अडीच इंचाचा घेतला तरी चालतोय. तर आता हा टक्स मी तीन इंचाचा घेतलाय, तीन इंचाचा टक्स घेतलाय आणि कडेने आपल्याला दीड दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हा कंपल्सरी हे माप ठेवा, म्हणजे जे चेस्टनुसार असते, कंपल्सरी नाही म्हणता येणार. कमी चेस्ट असेल तर आपण एक इंच सव्वा इंच घेऊ शकतो. आता मी तुम्हाला दाखवते का कटोरी झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने त्याची फिनिशिंग येईल, अशा पद्धतीने याची फिनिशिंग येईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.